एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जामनेर तालुक्यात वेगवेगळ्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. महसूल विभागाने त्या त्यावेळी केलेल्या पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांनी शासनाकडे मदतीची मागणी देखील केली होती. या मागणीला अनुसरून आणि जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या पाठपुराव्यामुळे जामनेर तालुक्याला नुकतीच मदतीचा ओघ लागला आहे. जामनेर तालुक्यात एकूण पंचेचाळीस हजार शेतकरी नुकसानग्रस्त होते अशी माहिती महसूल विभागाकडून मिळाली. त्यापैकी तेहतीस हजार तीनशे शेतकऱ्यांना अनुदानाचे वाटप त्यांच्या खात्यावर वाटप करणे सुरू झाले आहे. ज्यांनी ॲग्रीस्टॅक कार्ड काढले आहे त्यांना त्यांच्या खात्यावर रक्कम टाकली जात आहे. काहींचे ई के वाय सी करणे बाकी आहे. ई के वाय सी झाल्यानंतर त्यांना त्यांच्या खात्यावर रक्कम अनुदानित होईल याबाबत महसूल विभागाने स्पष्टीकरण केले आहे. गेल्या काही दिवसापासून मदतीचे वाटप सुरू झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जामनेर तालुक्याला आतापर्यंत वीस कोटी रुपयाचे अनुदान नुकसानग्रस्तांना मदतीसाठी आल्याचे तहसीलदार नानासाहेब आगडे यांनी सांगितले. जामनेर तालुक्यात झालेले नुकसान पाहता मिळणारी मदत तोकडी असली तरी काही का होईना मदत मिळत असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. यासाठी शासनाचे आभार मानण्यात येत आहेत. जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी केलेले प्रयत्न यासाठी असल्याचे त्यांचे समर्थकांचे म्हणणे आहे.